नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी आपल्याच पक्षातील नेते आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरती जहरी टीका करत आव्हाड यांना घरचा आहेर दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान विशाळगडावर झालेल्या घटनेमागे भाजपचा हात होता. त्यांच्या संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी तेथे येऊन धुडगूस घातला, त्यामुळेच हे प्रकरण चिघळलं. खरं तर महाराष्ट्रात सातत्याने वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न सत्तेतल्या लोकांकडून करण्यात येत आहे आणि याचबाबत जितेंद्र आव्हाड यांची देखील गाडी फोडण्यात आली. याचा मी जाहीरपणे निषेध करतो. मात्र कुठल्याही पक्षाच्या नेत्यांबद्दल बोलताना सांभाळून बोललं पाहिजे. ते मोठे नेते असले तरी मी व्यक्तिगत नागरिक म्हणून इच्छा व्यक्त करतो की सगळ्यांनी काळजी घेण्याची गरज आहे. आव्हाड साहेब पुरोगामी विचारासाठी लढत आहेत, मात्र बोलताना काळजी घेतलं पाहिजे, तारतम्य ठेवलं पाहिजे. खरं तर जितेंद्र आव्हाड ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीराजेंवरती बोलले ती चुकीची पद्धत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी छत्रपतींबद्दल तसं बोलणं योग्य नाही, त्यामुळे आव्हाडांनी बोलताना तारतम्य ठेवावे असं म्हणत आमदार रोहित पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांना घरचा आहेर दिला आहे. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या असून या संदर्भात आता जितेंद्र आव्हाड काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना रोहित पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली. यावेळी बोलताना रोहित पवार म्हणाले, भाजपकडून सातत्यानं राज्यामध्ये वातावरण पेटण्याचं काम होत आहे, मग ते आरक्षणाच्या मुद्द्यावरून असो किंवा हिंदू मुस्लिमाच्या मुद्द्यावरून असो. एवढंच नाही तर राज्यात ज्या ज्या वेळेस देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होतात त्या त्यावेळेस कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील यावेळी रोहित पवारांनी केली आहे.